उद्या होळी आहे आणि हुतानशी पौर्णिमा देखील आहे. पहा, 13 मार्च गुरुवार या दिवशी होळी आलेली आहे आणि या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. होळी कशी साजरी करायची, होळीचा शुभ मुहूर्त कोणता, पूजाविधी कशी, महत्त्व काय याविषयीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण उपाय कोणते करायचे आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पहा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची तिथी आहे. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी ह्या तांत्रिक क्रिया खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय करून आपल्या भरपूर अशा समस्या ह्या सोडवू शकतो. एरवी आपण जे उपाय करतो त्यापेक्षा पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण काही उपाय सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला हे 10 पटीने अधिक मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यात थोडीशी हळद टाकायची, गोमतीर टाकायचं आणि हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. यानंतर पहा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा आपल्याला पाण्यात हळद गोमतीर टाकून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर सकाळी उठल्यावर हळदीचं लेपन आपल्याला न विसरता उंबरठ्यावर करायचं आहे. आपल्याला हळदीचं लेपन रोज करणं शक्य नसेल तर किमान पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, चतुर्थी आणि विविध सणांच्या दिवशी हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला आणि श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी हळद असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि म्हणूनच आपल्याला मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरात कुठलीही वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. यासाठी देखील आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. कारण दरवाजा ही अशी एक वस्तू आहे की यातून चांगल्या गोष्टी घरात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील घरात प्रवेश करत असतात आणि ह्याच दरवाजातून माता लक्ष्मी देखील आपल्या घरात प्रवेश करत असते आणि म्हणूनच हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे.
यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. यामुळे घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. यामुळे कुठल्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच अशा विशिष्ट तिथीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपण महिलांनी आवर्जून घरात करायचे आहे. यामुळे आपण दिवसभरात जी पण काही पूजा विधी करतो, उपाय करतो, तोटके करतो, सेवा करतो, याचं संपूर्ण फळ आपल्याला 100% मिळत असतं. त्यानंतर बघा, आपल्याला मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. होळीच्या दिवशी आवर्जून हा दिवा सर्वांनी आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावायचा आहे. याविषयीचा थोडक्यात व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तुम्हाला यामध्ये जोड वात घालायची आहे आणि यामध्ये तुम्हाला 2 वाती लावायच्या आहे, म्हणजेच तुम्हाला हा दिवा द्विमुखी दिवा बनवायचा आहे. या दिवशी बघा, आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यावर थोडासा गुलाल देखील पसरवून टाकायचा आहे. होळीच्या दिवशी गुलाल आपल्या दरवाजावर टाकण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपल्याला काही पैशाच्या समस्या असतील, धनाच्या समस्या असतील तर यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि हा उपाय फक्त वर्षातून एकदाच होळीच्या दिवशी केला जातो. हळदीचं लेपन करा, त्यावर थोडासा गुलाल पसरवून टाका. त्यानंतर छान लक्ष्मीची पावलं काढा, छोटीशी रांगोळी काढा. त्यानंतर हा दिवा तुम्हाला सकाळी प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही मातीचा घ्या, पंती घ्या किंवा कणकेचा बनवा. यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला. 2 वाती तुम्हाला लावायच्या आहे. द्विमुखी दिवा तुम्हाला करायचा आहे. यामध्ये 11 काळे उडीद तुम्हाला टाकायचे आहे. 11 काळे उडीद टाकायचे आहे. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. या दिव्याखाली एक प्लेट ठेवा, थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हा दिवा ठेवा आणि ह्या दिव्याचं तोंड आपल्याला आपल्या घराकडे करायचं आहे. आपण बाहेरून घरात येताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. जोपर्यंत यात तेल आहे तोपर्यंत हा दिवा जळू द्यायचा. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हा दिवा तिथंच राहू द्यायचा आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण होळी प्रज्वलित करणार आहोत त्या होळीच्या अग्नीत आपल्याला हा दिवा टाकून द्यायचा आहे. या दिव्याबरोबर आपल्या सर्व समस्या या जळून खाक होतात. आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या पैशाच्या समस्या असतील त्या आपल्या मिटू लागतात. हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे.
त्यानंतर बघा, उद्या गुरुवार आहे, होळी आहे. आपण घराची स्वच्छताही करतच असतो, परंतु गुरुवारी आपण आपल्या घरात डीप क्लिनिंग करत नाही, म्हणजेच आपल्या घरात आपण फरशी पुसत नाही. मग अशा वेळेस तुम्ही साध्या पाण्याने फरशी पुसली तरी चालेल किंवा तुम्ही आदल्या दिवशी बुधवारी झोपताना तुमच्या घरातील सर्व फरशी तुम्ही पुसून घेऊ शकतात आणि गुरुवारच्या दिवशी घरात सर्वत्र गुलाब पाणी आणि गोमतीर पाणी शिंपडलं तरी चालेल. आता उंबरठ्यावर आपण असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर, हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीत थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं कुंकू आणि थोडीशी हळद मिक्स करा आणि हे कुंकू पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे. या कुंकवाने आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याला 4 बिंदू द्यायच्या, बाजूने 2 उभ्या रेषा खालून वर अशा पद्धतीने द्यायच्या आणि ह्या स्वस्तिकचं देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला जितके उपाय करणं शक्य आहे तितके उपाय महिलांनी आवर्जून करायचे आहे. यामुळे आपलं नुकसान कुठलं होत नाहीच, परंतु यामुळे एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरात राहते. माता लक्ष्मी आपल्या घरात येते, घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर निघून जात असते. यानंतर याच पद्धतीने एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या किचनमध्ये काढू शकतात, एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या कपाटात तिजोरीमध्ये काढू शकतात, एक स्वस्तिक तुम्ही तुमचं देवघर जिथे असेल त्या देवघराच्या पाठीमागच्या भिंतीवर तुम्ही काढू शकतात. हा देखील अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे, 2 लवंगा टाकायच्या आणि 2 कापराच्या वड्या ठेवून हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची आहे. सकाळ संध्याकाळ शक्य झाल्यास तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करा आणि हा दिवा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा करायचा आहे. यामध्ये तुम्ही एक लवंग, एक हिरवी विलायची टाकू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीसमोर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये देखील तुम्ही 2 अखंड लवंग, 2 हिरवी विलायची, एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहे. चिमूटभर हळद देखील तुम्हाला टाकायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न राहते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. श्रीहरी भगवान विष्णू यांचा देखील आशीर्वाद आपल्यावर राहतो. आता बघा, होळी आहे आणि होळीच्या दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे. या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी टाका. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद देखील आपल्याला टाकायची आहे आणि या पाण्याने घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.